राज्यातील एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी पुकारलेला बेमुदत संप यावर आता तोडगा निघाला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी एस टी कामगार कृती समितीच्या शिष्टमंडळाच्या विशेष बैठकीत साधक बाधक चर्चा करण्यात आली. त्यानंतर एस टी कर्मचाऱ्यांच्या मागण्या सरकारच्या वतीने मान्य करण्यात आल्या असून मूळ वेतनात सहा हजार पाचशे रुपयाची वाढ देण्याचे सरकारने मान्य केले आहे. त्यामुळे एस टी कामगार कृती समितीच्या वतीने संप मागे घेण्याचे आवाहन कर्मचाऱ्यांना करण्यात आले आहे. एकंदरीतच एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी संप पुकारल्यामुळे प्रवाशांची मोठी गैरसोय झाली होती. त्याचबरोबर तोंडावरच असलेल्या गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर राज्यातील एसट्यांना ब्रेक लागल्याने लालपरी कुठेही दिसत नव्हती. मात्र आता मुख्यमंत्र्यांच्या सोबत झालेल्या बैठकीत या प्रश्नावर तोडगा निघाला असून लवकरच लालपरी आपल्याला रस्त्यावर दिसण्याचा मार्ग मोकळा झाल्याचे दिसून येत आहे.